लऊळ इथं एकाच परिवारातील शहाऐंशी जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं असून यानिमित्त लोकरे परिवार आणि सकल मराठा समाजातर्फे आनंद व्यक्त करण्यात आला.
माढा तालुक्यातील लऊळ या गावातील लोकरे कुटुंब हे गरजवंत मराठ्यांचे कुटुंब ठरले असून एकाच परिवारातील शहाऐंशी जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती विलास लोकरे यांनी दिली आहे. बुधवारी सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्या हस्ते कुटुंबातील सर्व जणांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. लऊळ गावातील लोकरे कुटुंबियांच्या स्वगृही हा छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. कुटुंबातील नंदकुमार वामन लोकरे यांनी सातत्यानं पाठपुरावा करून हे सर्व कुणबी प्रमाणपत्र काढले. त्यांचा पूर्ण आहेर देऊन सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित लोकरे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
लोकरे कुटुंबियांची अठराशे एकोणसाठची कुणबी नोंदी सापडली आहेत, त्यामुळे संपूर्ण परिवाराला कुणबी प्रमाणपत्र मिळाले. मराठा समाजाने यावर न थांबता प्रत्येक वाड्यावर असे आनंद सोहळे साजरे झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करावेत असं सकल मराठा समाजाचे अध्यक्ष माऊली पवार यांनी सांगितलं. तर सकल मराठा समाजाचे राजन जाधव म्हणाले, ज्याप्रमाणे लोकरे कुटुंबियाने पाठपुरावा करून कुणबी दाखले काढलेत त्याचप्रमाणे सर्व मराठा समाजानं सातत्यानं प्रयत्न करून पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे हे यश मिळालं असून केवळ जल्लोष न करता शासन दरबारी पाठपुरावा करून कुणबी प्रमाणपत्र मिळवावं यासाठी सोलापुरात लवकरात लवकर कार्यशाळेचं आयोजन करण्यात येणार आहे अशी माहिती प्राध्यापक गणेश देशमुख यांनी दिली. तर विलास लोकरे जे लाभार्थी आहेत ते म्हणतात, माझ्या पूर्वजांच्या एका नोंदीवरून शहाऐंशी जणांचे कुणबी दाखले मिळाले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आलेलं हे यश आहे. हे दाखले या आंदोलनातील सक्रिय असणारे सकल मराठा समाजाच्या नेत्यांच्या हस्ते आमच्या कुटुंबियांनी स्वीकारले.